तर हे बघा वाम, ही बघा मासे किती आहेत बघा. लोळे सुद्धा आहे ना संपायला लागल्यात. तर परत एकदा ना पवना डॅमवरती येऊन पोहोचलोय आणि मागच्या वेळेस ना जास्त काही मासे सापडले नव्हते. त्या दिवशी ना दिवसा आलतो, तर आजच्याला ना रात पाळीला जाळी लावणार आहे आणि बरीचशी जाळी सुद्धा आणल्यात. तर आता तर तिघ जण आलोय, पण एखाद्या वेळेस ना अजून दोघं तिघं येऊ शकतात घरनं. ते पण निघायची तयारी तर करत होते, पण काय सांगता येत नाही, बघू आले तर. आता इकडं तर काही जागा भरपूर आहे, कुठं पण कांच्या पण कोपऱ्यामध्ये गेलो ना तरी सुद्धा आहे ना जाळी लावता येतील. फक्त आहे ना मासे भेटतात का नाही ते काही सांगता यायचं नाही, कारण तर त्या दिवशी तर कमी सापडले. पण रातपाळीला जर जाळी लावली ना तर वांबी आणि शिंगटे सुद्धा आहे ना भेटू शकतात, त्याच्यामुळे आलोय. आणि बघू आता कोणते मासे सापडतात आपल्याला. तर मासे उद्या सकाळच बघायला भेटणार आहे, मग दुपारी जवळजवळ बघा इतकं जबरदस्त लोकेशन आहे ना या साईडला आहे ना टोकीचा डोंगर आणि या साईडला ना त्रिकोणी किल्ला त्यात यो या साईडचा. तर इकडं सुद्धा ना यावरती पाणी गेलंय. मागच्या वेळेस ना पाणी इतकं काही वाढलं नव्हतं, आता इतकं वाढलंय ना पाणी पावसामुळं. त्या दिवशी इतका जबरदस्त पाऊस झालाय ना आणि आजच्याला एकदमच थांबलाय बघा पाऊस. हे बघा हे जाळे काढून घ्यायचेत आता इतक्यातच आणि टूप पण फुगून घ्यायचे. आणि लाटा तरी इतक्या असतात ना या साईडला, अजिबातच आहे ना पलीकडच्या साईडला जायला जमत नाही, तरी सुद्धा आहे ना जायलाच लागतं, कारण तर आहे ना पलीकडच्या साईडला मासे भेटतात. आता ना झाली उतरायची तयारी आणि टूप सुद्धा ना फुगून घेतले आता आणि जाळे सुद्धा आहे ना तिकडे बाकीचे निम्मे ठेवून आलोय. आता लावायला जायचंय आणि मग जाळे लावून आलो ना त्याच्यानंतर परत एकदा दाखवतोच. तर आता आहे ना जाळे सुद्धा आहे ना लावून आलोय बाहेर, सगळी जाळे होती ना तितकी सगळी जाळे लावून आलोय. या साईडला सुद्धा बाकीचे लावल्यात आणि निम्मी ह्या साईडला लावल्यात. तर थोडे आहे ना मासे सुद्धा भेटल्यात, मग 3 कोळशी भेटल्यात. तर लगेचच आहे ना जाळ्याला भेटलेले. हे बघा एकदम मोठे मोठे आहेत मासे, 3 आहेत. तर आता हे घरी चालवल्यात कालवणाला. तर चला आता बरेच लांब पण जायचं आणि अजून सुद्धा आहे ना बाकीचे दोघे जण पलीकडच्या साईडला गेल्यात, तर ते काय आले ना अजून, आता येतील ते सुद्धा. तर आता मी आहे ना थोडं पुढं जाणार आहे हे मासे घेऊन घरी कालवणाला. तर चला आता उद्या सकाळ भेटू एखाद्या वेळेस, जमलं तर घरी दाखवतोय ना, तर मग उद्या सकाळ परत येऊन आहे ना ह्या साईडचे जाळे काढायच्यात आणि बघू कांचे मासे भेटतात, वांबी भेटतात का शिंगटे लोळ्या किंवा कोळशी जे काय भेटतील ते बघू किती भेटतात उद्या सकाळ.
तर आता आहे ना सकाळचे 5 वाजल्यात आणि आता आहे ना जाणार आहे मी, जाळे कालच्याला टाकल्यात ना तिकडे चाललोय आणि आता वाजल्यात बघा 5.
तर 5 वाजल्यात आणि आता निघणार आहे. तर जायला ना जवळजवळ 1 ते 1.5 तास लागणार आहे. आता जाऊ आणि तिकडं परत एकदा तुम्हाला दाखवतोयच. पिंकीने ना आजच्याला लवकरच डबासुद्धा बनवून दिला आहे. आता डबा दिला आहे तर तिकडं जेवायला सुद्धा आहे ना सोपं होईल. तर चला आता तिकडंच भेटू.
तर बघा यायला ना इतका उशीर लागला ना, 1-1.5 तास लागला यायला आणि 5ला निघालेलो. तर आता ना एकदम क्लिअर उजाडलंय. तर टुपा सुद्धा इकडं ठेवलेलं आहे, तिघं जण आहे आणि 3 टुपं घेऊन आलेलो. इकडं लांब जाऊन ठेवलेलं आहे, कारण तर आहे ना पाणी वाढतंय बरंचसं आणि जर इथं ठेवले असताना तर वाहून पण गेल्या असत्या, त्याच्यामुळे ना लांबच ठेवलेल्या. तर आता जाणार आहे आम्ही जाळे काढायला. या दोघांनी तर पलीकडच्या साईडला जाऊन लावल्यात आणि मी तर या साईडने लावल्यात जवळच, पण या साईडला ना जास्त लाट आहे, त्याच्यामुळे ना जमतच नाही अजिबातच जाळे टाकायला. तरी सुद्धा ना टाकल्यात. आता बघू किती मासे लागल्यात, कसं काय तुम्हाला बघायला तर भेटणारच आहे. आता तर जास्त काय मासे दाखवायला जमायचं नाही, एखाद्या वेळेस दुपारच्याच पुढं तुम्हाला दाखवता येईल मासे. तर एक जण तर गेलाय, तो पाहिला आता इकडं बघा आतमध्ये लांब गेला तो दिसणार नाही इतक्या लांब. तर चला आता आम्ही आहे ना फटाफट कपडे चेंज करून घेतोय आणि त्याच्यानंतर आहे ना लगेचच पाण्यामध्ये उतरायला लागणार आहे, कारण तर आहे ना बरेचसे जाळे पण लावल्यात आणि ते काढायला ना उशीर लागणारच आहे. तर बराचसा उशीर झालाय आणि जाळे काढतोय. 2-3 जाळे आहे ना काढून ठेवल्यात कडेला आणि आता हे काढायला सुरुवात केली. तर इथे आहे ना वाम सुद्धा भेटले. हे बघा असे अडकले आणि एकदमच जाम अडकले बघा, असे वांबे अडकतात हे अशा पॅक बसतात एकदम जाळ्यामध्ये. आणि जर मोठी वांब असली ना तर तोडून जातात. इथं लोळे ही, तर हे बघा वांब. तर बाकीचे ना 2-3 जण पलीकडच्या साईडला आहेत, लांब आहे तिकडे दिसायचे तर नाही. आणि बाकी तिघ जण ह्या साईडला आहे एकदम कोपऱ्यामध्ये, लय लांब आहे ते दिसत नाही अजिबात. तर आता आहे ना पाण्यातनं बाहेर सुद्धा निघून आलोय. इतकं उशीर झालाय ना, सगळे जण होते ना ते सगळे निघून गेल्यात मार्केटला. तर आताशी आहे ना जाळे झाल्यात काढून माझे. तर सगळे ना भरून घ्यायचे, टुपाची हवा घालवायची हे बघा. आणि त्याच्यानंतर जेवायचे सुद्धा अजून, जेवून आहे ना मग लगेचच पटापट मार्केटला निघायचं आहे. आणि मार्केटला जायला सुद्धा ना उशीर बराचसा लागणार आहे, 1-1.5 तास तर जातोय. तर चला थोड्या वेळाने परत एकदा तुम्हाला दाखवतोय. उरकतोय पहिलं तर घाई आता बरीचशी. तर आता आहे ना जेवून घेतोय मी पटापट. डबा दिला पिंकीने बनवून सकाळी, मासे काढत्या वेळेस तुम्हाला दाखवतोय.
आणि डायरेक्ट मार्केटला निघू, कारण तर सगळे निघून गेल्यात आणि मी एकटाच राहिलोय फक्त आणि जायला ना उशीर लागणार आहे. तरी हे बघा भाजी आहे आणि टोमॅटोची भाजी आहे आणि हे आहे ना तांदळाची भाकर आहे. पण पाऊस सुद्धा यायला लागलाय आता, तसंच जेवण घेतोय मी पटापट. तर आता आहे ना मासे काढून घेतोय. बघा इथं कडेला एकदम आणून ठेवल्यात, तिकडं लय लाट आहे त्याच्यामुळे ना एकदम निवारायला आणून ठेवलेले. बघा मासे किती आहेत, बघा भरपूर मासे आहेत. तर आता आहे ना ठेवून घेतोय मी. तर इतके घाय, पाऊस पण चालू आहे. तर आता आहे ना येऊन पोहोचलोय मार्केटला. तर बघा इथं आहे ना आता वजन सुद्धा भरपूर आहे, रोयदा सोडायला लागल्यावरची पिशवी. मागच्या वेळेस आहे ना सगळ्यात पहिलं इथं आलतं आणि आताच्या वेळेस आहे ना सगळ्यात लास्टला आलोय, कारण तर आहे ना मासे भरपूर सापडले त्याच्यामुळे ना उशीर झालाय. तर आता मासे घेतोय काढून आणि जाऊ आता खाली तिकडं. ही बघा फुल पिशवी भरली, आता दोघं जण आहे ना खाली घेऊन जातोय धर बरं. तर बरंचसं वजन आहे, आता खाली गेल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. तर बघा मासे सुद्धा आणल्यात खाली आता. आजच्याला बघा बारके पण आले आणि इकडं अनुष्का दोघे पण आल्यात. तर मासे घेऊ पहिले काढून. तर आजच्याला ना भरपूर मासे सापडल्यात आणि वेगवेगळे पण मासे त्याच्यामध्ये, शिंगटे आहेत आणि वांबी सुद्धा आहेत त्याच्यामध्ये आणि कोळशी लोळ्या सगळे मिक्स मासे आहेत. तिकडे आहे ना फक्त स्पेशल कोळशीचे. तर बघा एक पाटी भरली डायरेक्ट, त्याच्यामध्ये आहे ना सगळे मिक्स मासे आहेत, ते आता निवडायला लागणार आहे. आणि तिकडे ना मोठे मोठे कोळस आहेत. तर बघा या पाटीमध्ये आहे ना सगळे गोडवे मासे टाकल्यात. पिंकी आता निवडायला लागले बघा, इतके गोडवे निघाल्यात, वांबे शिंगटे.
ते घ्या अंड्यावरची. वाव झाला गे अंड्यावरती आहे, वाव झाला.
अजून सुद्धा आहे ना निवडून नाही झाले, कारण तर आहे ना खाली पण आहे त्याच्यामध्ये. बघा गिराईक सुद्धा आहे ना भरपूर आहे आणि ते लोळ्या घ्यायला आल्यात आता.
तुमचं झालं का मला लोळ्याचा?
तिकडं सुद्धा आहे ना बरेचसे वेगवेगळे मासे आहेत. तिकडं वांबे दिसतात पलीकडं आणि इथं आहे ना शिंगटे आणि मध्ये चिलापी आहे आणि त्या साईडला सुद्धा वाळिंजी दिसते तिकडं. बघा इकडं बघा लोळे सुद्धा आहे ना संपायला लागल्यात. इकडं आहे ना कोळशी आहे मोठे मोठे, गिऱ्हाईक सुद्धा आहे ना भरपूर आहे. बघा पलीकडच्या साईडला सुद्धा आहे ना मासे आहेत वेगवेगळे आणि इकडं सुद्धा आहे ना वांबे दिसतात. म्हणजे सगळे मिक्स मासे आहेत आजच्याला, कोळशे आणि शिंगटे वांबे सगळे मासे आहेत. तर तुम्हाला जसं जमन ना तसं दाखवतोय. अजून सुद्धा आहे ना मी जाळ्यामध्ये सुद्धा आहे ना उरकले नाही, तर थोडे मासे आहे ना जाळ्यामध्येच आणलेले आहेत. तर ते आता आहे ना काढायला जायला लागणार आहे वरच्या बाजूला. तिकडे गाडीपाशी जाळे ठेवलंय, त्याच्यातले मासे ना काढून आणू आपण खाली इकडं. बघा शिंगटे आहे ना आता शालू वजन करायला लागले. एकदमच आहे ना मोठे मोठे शिंगटे आहेत. बघा किती कमी बसल्यात अर्धा किलो मध्ये, कारण तर आहे ना एकदमच मोठे शिंगटे आहेत. तिकडं वांबे आहेत. आता शालू साफ करते. तर आता आहे ना थोडं वरच्या बाजूला येतोय, कारण तर आहे ना जाळ्यामधले आहे ना मासे काढायचे आहेत. तर संपवतात आता मासे. आणि बघा गिराईक माझ्या मागे किती आहेत. हे रॉयदसने घेतलंय ना त्याच्यामध्ये मासे आहेत. तर त्याच्यात ना वांबी सुद्धा आहेत ना 2-3 आहे आणि दुसरे वेगळे कोळशे आसन किंवा लोळे सुद्धा असतील. मग आता मी आहे ना पाटापट काढून आणलेत, कारण तर आहे ना उरकलंच नाही. आता त्याच्यावरती घेऊ मासे काढून. लोळ्या 4-5 आले. तर बघा ही लोळे, इथं 2 मासे, ते माळे मासा इकडे लोळे आणि इथं आहे ना बारक वांबीचं पिल्लू पण आहे बघा. याच्यापेक्षा मोठे अजून तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळाने.
कोण कोण होता?
तर बघा वाम पण आले, आता वाम घेतोय काढून. अजून सुद्धा आहे ना 2 असतील. इतके अडकते ना ते जाळ्यामध्ये. बघा हे असं अडकतंय आणि त्याच्यातनं आहे ना काढायला बराच उशीर लागतंय ते वाम काढायला.
सोडू रे
दुसरे तर मासे इतके अडकत नाही, पण ही जास्त अडकते बघा.
या वसंत कोणला आला का काय वसंत पार?
तर बघा निघाले. वा, अजून सुद्धा दोन आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. त्या खाली असते एखाद्या वेळेस. तर बघा सगळे मासे ना झालेत काढून, इतके निघाले जाळ्यामध्ये. आणि बघा ह्या 3 वामी भेटल्या, 3-4, ही मोठी सगळ्यात. तर चला आता खाली घेऊन जातोय, पाटीमध्ये ठेवू तिकडं. बघा भरपूर मासे आहेत आजच्याला सुद्धा, सगळे मिक्स मासे आहेत. आम्ही तर बरेचसे जण आहे ना पवना डॅमला गेलतो, तर हे आहेत मासे तिकडूनचे, हे आणि हे आमचे. तर पलीकडच्या साईडला सुद्धा आहेत भरपूर मासे. हे सगळे त्या साईडचे आहेत पवना डॅमचे. ते शिंगटे तिकडं, कोळशे आहे, इथं पण कोळशे, ह्याच्यामध्ये ना लाल परणे आहे. त्या साईडला चिलप आहे, इकडं पण चिलप आहे.